हाय फ्रेंड्स, आजपासून आपण चिटणीसाची कार्यपद्धती म्हणजे एस पी ह्या विषयाच्या I am P क्वेश्चनला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आपण मागील लेक्चरपर्यंत आपला जो वाणिज्य संघटन व व्यवस्थापन म्हणजे ओ सी एम हा जो विषय आहे, ह्या विषयात सर्व प्रश्न आपण I am P समजून घेतले होते आणि आपण आजच्या व्हिडिओपासून आपला जो पुढचा विषय आहे चिटणीसाची कार्यपद्धती म्हणजे सेक्रेटरियल प्रॅक्टिस, त्यालाच आपण म्हणतो एस पी, या विषयाची I am P समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर वाणिज्य संघटन या व व्यवस्थापन या विषयाचा I am P question जर बघितले नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसंच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती प्लेलिस्टची लिंक क्लिक करून बघू शकता. म्हणजे मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या वरती तुम्ही I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण आपला जो विषय आहे चिटणीसाची कार्यपद्धती म्हणजे एस पी ह्या विषयाच्या I am P क्वेश्चनला सुरुवात करणारच आहोत. पण त्या मित्रांनो, तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बटनाला क्लिक करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तर बघूया आपण कोणकोणते I am P आहेत. बघा काय म्हटलं, एच एस सी एक्झाम दोन हजार तेवीस I am P प्रश्न चौथा आहे आपला, फरक स्पष्ट करा. मग मित्रांनो, आज आपण जे I am P बघणार आहोत ते प्रश्न चौथा फरक स्पष्ट करायचे असणार आहे. तर बघूया फरक स्पष्ट करामध्ये कोणकोणते I am P आहेत. तर बघा, तुम्हाला चारपैकी तीन फरक स्पष्ट करायला यायचे आहे. किती? चारपैकी तीन, आणि गुण आहे टोटल बारा. गुण किती आहे? बारा. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला एक फरक स्पष्ट करा किती मार्क्सला लिहायचा आहे? चार मार्क्सला लिहायचा आहे. किती? चार. एक फरक स्पष्ट करा तुम्हाला लिहायचा आहे, तो किती मार्क्ससाठी असणार आहे? चार मार्क्ससाठी असणार आहे. तर बघूया आपण पहिले आपण I am P समजून घेणार आहोत आणि कंटिन्यू त्यापुढे तो प्रश्न पेपरमध्ये लिहायचा कसा ते आपण समजून घेणार आहोत. तर बघूया, पहिला फरक स्पष्ट करा आहे आपला स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल. पहिला फरक स्पष्ट करा आहे स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल. त्यानंतर दोन नंबर आहे भागधारक आणि कर्जरोखेधारक. दोन नंबरचा आपला फरक स्पष्ट करा आहे भागधारक आणि कर्जरोखेधारक. त्यानंतर तीन नंबर आहे समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग. तीन नंबर आहे समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग. त्यानंतर चार नंबर आहे आपला फरक स्पष्ट करा प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार. चार नंबर आहे प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार. त्यानंतर पाच नंबर आहे भाग प्रमाणपत्र आणि भाग अधिपत्र. पाच नंबरचा फरक स्पष्ट करा आहे भाग प्रमाणपत्र आणि भाग अधिपत्र. त्यानंतर सहा नंबर आहे अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश. सहा नंबर काय आहे? अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश. त्यानंतर सात नंबर आहे मालकी भांडवल आणि कर्जाऊ भांडवल. सात नंबरचा फरक स्पष्ट करा आहे मित्रांनो, मालकी भांडवल आणि कर्जाऊ भांडवल. त्यानंतर आठ नंबर आहे हक्क भाग आणि बोनस भाग. आठ नंबर आहे हक्क भाग आणि बोनस भाग. त्यानंतर नऊ नंबर आहे भागाचे हस्तांतरण आणि भागांचे संक्रमण. भागाचे हस्तांतरण आणि भाग संक्रमण. आता मित्रांनो, हा जो फरक स्पष्ट करा आहे, इथं भागांचे हस्तांतरण म्हणलं तुम्हाला इथं भाग पण म्हणू शकतात, भाग हस्तांतरण, किंवा इथं भाग संक संक्रमण म्हणलं इथं तुम्हाला भागाचे संक्रमण असं सुद्धा म्हणू शकतात. तर त्याचं भाग आणि भागांचे याचा अर्थ एकच होतो, त्यामुळे तुम्ही हा फरक स्पष्ट करा काळजीपूर्वक लिहायचा आहे. आणि त्यानंतर दहा नंबर आहे नाणे बाजार आणि भांडवल बाजार. दहा नंबर आहे नाणे बाजार आणि भांडवल बाजार. मित्रांनो आपण फक्त दहा फरक स्पष्ट करा बघितले, यापैकी तुम्हाला किती येणार आहे चार आणि तुम्ही लिहायचे किती आहे तीन. मित्रांनो गॅरंटेड फरक स्पष्ट करा तुम्हाला विचारले जाणार आहे. मित्रांनो आपला जो मागील वर्षी जो एस पी विषय आहे तो ब्याण्णव मार्कचा होता, त्यामुळे मित्रांनो तुम्ही हे फरक स्पष्ट करा अगदी बारकाईने करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल सर आम्ही हे फरक स्पष्ट करा केले, आता हे लिहायचे कसे? पेपरमध्ये हा प्रश्न जर आला, समजा समजा उदाहरण घेऊ आपण, फरक स्पष्ट करा हा प्रश्न तुम्हाला येणारच, त्यापैकी समजा यातला काही फरक स्पष्ट करा येणारच आहे, मग ते लिहायचे कसे ते आपण समजून घेऊयात. तर बघा लक्ष द्या, उदाहरण घ्या की हे तुमचं पेज आहे, हे आहे तुमचं पेज, हे तुमचं पेज आहे आणि तुम्हाला आता काय प्रश्न लिहायचा आहे, फरक स्पष्ट करायला लिहायचा आहे. तर प्रश्न चौथा आहे, आपण एस पीच्या क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला ज्यावेळेस सांगितलं होतं नवीन प्रश्न सुरुवात नवीन पानावर करावी. तुमचा मित्रांनो हा समास असतो, हा तुमचा समास. तुम्ही जर क्वेश्चन नंबर त्याला तुम्ही म्हणतो प्रश्न क्रमांक किती, प्रश्न क्रमांक समजा आहे चार, प्रश्न क्रमांक किती आहे चौथा आहे. मग आता मित्रांनो तुम्ही प्रश्न क्रमांक लिहिला, तुम्हाला फरक स्पष्ट करा कसा लिहायचा आहे ते तुम्ही समजून घ्या. तर बघा मित्रांनो, पहिला जो तुमचा कॉलम आहे तुम्ही एक नंबर टाकणार, नंबर एक, तुम्ही एक टाकलं, एक टाकलं तुम्ही तो फरक स्पष्ट, समजा आपण एक उदाहरण घेऊ की समजा हा फरक स्पष्ट करा आहे पहिला स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल, आपण उदाहरण लगेच घेऊ. हा तुम्ही फरक स्पष्ट करलेला काय आहे, स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल. ओके, हा तुम्ही फर्स्ट फरक स्पष्ट करताना तुम्हाला हा फरक स्पष्ट करा आला आणि तुम्हाला आता हा पेपरमध्ये लिहायचा आहे, त्याचं उत्तर बघा कसं लिहायचं हे समजून घ्या. तुम्ही आन्सर लिहिणार, त्याच्यानंतर तुम्हाला चार कॉलम करायचे आहे. किती कॉलम करायचे आहे? समासानंतर चार कॉलम. हा तुमचा पहिला कॉलम असणार आहे, त्याच्यानंतर हा दुसरा कॉलम, हा तिसरा आणि चौथा. हा पहिला कॉलम आहे तो आहे अनुक्रम, पहिला कॉलम आहे अनुक्रम. मग अनुक्रममध्ये तुम्ही एक नंबर लिहिणार, दोन नंबर लिहिणार, तीन नंबर लिहिणार. त्यानंतर आहे मुद्दे, मुद्दे आणि काय फरक स्पष्ट करा आपला स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल. मग इथे येईल स्थिर भांडवल आणि इकडे येईल खेळते भांडवल. बघा समजून घ्या, आपला फरक स्पष्ट करा कोणता होता, स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल. आपला पहिला कॉलम आहे अनुक्रम, त्यानंतर मुद्दे, त्यानंतर स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल. आज समजा तुम्हाला दुसरा फरक स्पष्ट आला, समजा हा फरक स्पष्ट करायला भागधारक आणि कर्जरोखेधारक, मग तुम्ही कसं कराल इथं अनुक्रम, मुद्दे, भागधारक आणि कर्जरोखेधारक. आलं मित्रांनो लक्षात. आता पहिला मुद्दा जो आहे तर मुद्दा काय लिहायचा मित्रांनो, ही पण तुमचं एक कन्फ्युजन असा मुद्दा काय लिहायचा, तर पहिला मुद्दा समजा फिक्स असतो, पहिला मुद्दा फिक्स असतो काय अर्थ, पहिला मुद्दा काय? अर्थ. कशाचा अर्थ? स्थिर भांडवलाचा अर्थ. कशाचा अर्थ? खेळते भांडवलाचा अर्थ. मग तुम्ही इथं अर्थ लिहिणार, काय लिहिणार? अर्थ. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येईल व्याख्या. हे मुद्दे फिक्स आहे मित्रांनो. दुसरा मुद्दा काय? व्याख्या. ती व्याख्या तुम्ही इथे लिहिणार दोन ओळीमध्ये, ही व्याख्या लिहिली. आणि त्या तीन नंबरचा मुद्दा आहे, तुम्ही ज्या पद्धतीने मित्रांनो अभ्यास करतात, आता आता भांडवलाबद्दल आहे ना, मग भांडवलाचा कालावधी तुम्ही तिसरा मुद्दा घेऊ शकता, कालावधी. हे मी तुम्हाला एक समजण्यासाठी मित्रांनो हा एक डेमो दिला. आता प्रश्न किती मार्क्सला आहे? चार मार्क्सला. मग तुम्ही मुद्दे लिहिताना किती लिहायचे आहे? पाच मुद्दे लिहायचे आहे. किती? पाच. काय पाच लिहायचे मित्रांनो ते समजून घ्या की चार मार्क्सला प्रश्न आहे, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतील तुम्ही किती मुद्दे लिहायला पाहिजे? पाच. काय होतं मित्रांनो की एखादा मुद्दा चुकतो किंवा त्या मुद्द्याचं एक्सप्लेनेशन चुकतं, म्हणजे गडबडमध्ये पेपर लिहिताना जर एखादा मुद्दा त्या मुद्द्याचं एक्सप्लेनेशन जर चुकलं तर मित्रांनो तुमचे चार मुद्दे बरोबर तुम्हाला कितीपैकी किती मिळतात? फोर फोर, चारपैकी चार मार्क्स तुम्हाला इथे मिळू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो आपण तो आपला प्रश्न चौथा होता, फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करायचे मित्रांनो I am P question आणि तो क्वेश्चन पेपरमध्ये कसा लिहायचा आहे आपण समजून घेतलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपला जो प्रश्न पाचवा आहे तो प्रश्न पाचवा बघणार आहोत. Thank you.